काँग्रेस पक्षाचे उमेदवार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या प्रचार फेरीसाठी व SC/ST मेळावा शहर भाग निपाणी काँग्रेस पक्ष व शरदचंद्रजी पवार गट यांचा मेळावा जतडवेसमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संपन्न झाला होता. या सभेच्या वेळी पालकमंत्री सतीश जारकीहोळी, युवा नेते उत्तमअण्णा पाटील, माननीय अशोककुमार आसुदे, प्राध्यापक सुभाष जोशी सर, माननीय लक्ष्मण चिंगळे सर, राजेश कदम, रोहन साळवी, दिलीप पटाडे, दत्ता नाईक, गोपाळ नाईक, जसराज गिरी शेलार, दीपक सावंत, नगरसेवक, मान्यवर तसेच दलित क्रांती सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर पुरुष व महिला भगिनी यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. माननीय सतीश जारकीहोळी यांचे स्वागत जत्रवेसमधील बसवेश्वर सर्कलमधून फटाके वाजवून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्व पदाधिकारी, मान्यवर यांनी बसवेश्वर पुतळ्याला हार घातले व त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत चालत घोषणाबाजी करीत प्रचार करीत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर स्टेजवरती सर्व मान्यवरांचे स्वागत करून माननीय सतीश जारकीहोळी यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला होता. त्यानंतर दलित क्रांती सेनेचे अध्यक्ष अशोककुमार आसुदे, युवा नेते उत्तमअण्णा पाटील तसेच माननीय सतीश जारकीहोळी यांनी सध्या होणारे मतदानाबद्दल व मनोगत व्यक्त केले व कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांना भरपूर मताने विजय करावे असे सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्व मान्यवर महादेव गल्लीतील महादेव मंदिरामध्ये श्रींचे दर्शन घेतले. यावेळी महादेव गल्लीतील काँग्रेस कार्यकर्त्यांनी मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. या सर्व कार्यक्रम व मेळाव्यासाठी, प्रचार फेरीसाठी भरपूर नागरिक, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बसून घ्या म्हणा.
सर्वांनी बसून घ्यायचं आहे. एक साईडला जेंट्स बसून घ्या, बाजूला खुर्च्या आहेत, त्या खुर्च्या पण लावून घ्या, लेडीजांना बसायचं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सतीशांना जारकीहोळी व उत्तम पाटील हे हार घालतील. अशोक कुमार असू दे. बाकीचे थांबा, सर्वांनी थांबायचं आहे.
राज्याचे नेते आदरणीय सतीशांना जारकीहोळी साहेब, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सुभाष जोशी सर, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अनेक मार्गदर्शक आदरणीय तात्यांना नाईक, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, आमचे मित्र रोहन अण्णा सावे, आमचे मित्र आदरणीय राजेश अण्णा कदम, बाळासाहेबांना सूर्यवंशी, उपस्थित नगरसेवक दीपक सावंत, विशाल गिरी, संजय पावले, शौकत मनेर, सुनील शेलार, या ठिकाणी उपस्थित असणारे दिलीपना पटाडे, विद्यमान नगरसेविका अनिता पटाडे वहिनी, दत्ता नाईक, सचिन अण्णा हेगडे आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व घटकातील सर्व समाजाचे सर्व नेते, आदरणीय एवढ्या संख्येने उपस्थित असणारे आमच्या सर्व माता भगिनी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, पत्रकार व छायाचित्रकार, अशोकांनी सविस्तरपणाने आपल्या भावना आपल्या समोर सर्व मांडलेले आहेत. मी जे भाषण करणार होतो ते सुद्धा अशोकांनीच या ठिकाणी भाषण केलेलं आहे. आता मी काय वेगळं सांगणार नाही, परंतु आपल्याला एवढीच विनंती आहे की गेल्या मे मध्ये, याच महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकी झाल्या आणि या निवडणूक होत असताना आपापल्यामध्ये दोन भाग झाले आणि त्या दोन भाग झाल्यामुळे आपली शक्ती विभागली. परंतु प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या माध्यमातून परत आज आपण सर्वजण एकत्रित एका व्यासपीठावर आलेलो आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे आणि जाहीर पाठिंबा, बिनशर्त कुठलाही पाठिंबा देत असताना कुठलेही आम्ही वैयक्तिक कुणाचाही स्वार्थ ठेवून या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला नाही. फक्त आपल्या मतदारसंघाचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर जो या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे, इंडिया आघाडीतला काँग्रेस पक्षाबरोबरचा एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे इंडिया घटकातले एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी सुद्धा मला त्या दिवशी त्यावेळेला फोनद्वारे संपर्क साधून तुम्ही बिनशर्त पाठिंबा काँग्रेसला जाहीर करा. आणि त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जयंत पाटील साहेब सुद्धा आले, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केला. करत असताना फक्त एवढंच सांगितलं, सतीशांना भविष्यामध्ये आम्हाला घेऊन जात असताना आम्हाला सुद्धा बरोबरीने आपल्या घेऊन जावा. जे काही शासन दरबारी जी कामं आहेत ती आमचे सुद्धा कामं त्या ठिकाणी व्हावीत, हीच अपेक्षा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सतीशांच्याकडे केली. आज सतीशांना मी एवढंच सांगतो की आज जत्राट वेस्टमध्ये अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. ग्रामीण भागामध्ये महिलांच्यासाठी अनेक धंदे उद्योग आहेत. वेळेप्रसंगी शेतात जाऊन सुद्धा काम करू शकतात, परंतु आमच्या इथल्या माता भगिनींना या स्थानिक पातळीवरती कुठल्याही हाताला रोजगार नाही. तो रोजगार उपलब्ध करून देण्याचा भविष्यामध्ये आपण सुद्धा मला त्या ठिकाणी सहकार्य करावं. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सांगितलंय, अनेक सुशिक्षित महिला या ठिकाणी आहेत जेणेकरून त्यांच्या हाताला काम नाही, अशा महिलांना या ठिकाणी गारमेंटची निर्मिती करून त्या ठिकाणी काम देण्याचं आश्वासन हा उत्तम पाटील या ठिकाणी दिलेला आहे. आणि लवकरात लवकर सतीश अण्णांच्या आशीर्वादानं आपलं जे महत्वाचं या ठिकाणी गारमेंट करायचं आहे ते गारमेंटचं काम येत्या दिवसामध्ये आम्ही करून देतो, असं ठाम ग्वाही या मंचाद्वारे मी आपल्याला या ठिकाणी देतो.
ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಚಿಂಗಳೆ ಅವರೇ, ಇನ್ನೂರು ಆತ್ಮೀಯರು ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರೇ, ಅಶೋಕ್ ಅಸುದೆ ಅವರೇ, ನಗರಸಭೆಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರೇ, ಸಚಿನ್ ಹೆಗಡೆ ಅವರೇ, ವಿಜಯ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಅವರೇ, ರಮೇಶ್ ಮದಾಳೆ ಅವರೇ, ಹರೀಶ್ ಸನದಿ ಅವರೇ, ಅಜಿತ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಅವರೇ, ಮುಖೇಶ್ ಕದಮ್ ಅವರೇ, ಸಂದೀಪ್ ಸೂರ್ಯವಂಶಿ ಅವರೇ, ಸಂಭಾಜಿ ಮುಗುಳಿ ಅವರೇ, ವಿಶ್ವಾಸ್ ಮಾಳಿ ಅವರೇ, ದೇವೇಂದ್ರ ಗಸ್ತಿ ಅವರೇ, ಬೆಂಬಲವನ್ನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ಅವರಿಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಪರವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಈ ಚುನಾವಣೆ ಐತಿಹಾಸಿಕವಾಗಿರುವಂಥ ಚುನಾವಣೆ. ಏನು ತಾವೆಲ್ಲ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಹೆಸರ ಮೇಲೆ ಸುಮಾರು 70 ವರ್ಷಗಳ ಏನು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರಿ, ಅದನ್ನೇ ಕೂಡ ಇವತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ಶಕ್ತಿ ತುಂಬುವಂಥ ಚುನಾವಣೆ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಸೊ 3 ಸಾರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಈ ನೆಲಕ್ಕೆ ಪಾದ ಸ್ಪರ್ಶ ಮಾಡಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಅಂಥ ಪವಿತ್ರ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಚುನಾವಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸೊ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ವಿಶೇಷವಾಗಿ ಬಡವರ ಪರವಾಗಿರುವಂಥ ಒಂದು ಪಕ್ಷ, ರೈತರ ಪರವಾಗಿರುವಂಥ ಪಕ್ಷ, ವಿಶೇಷವಾಗಿ ದಲಿತರು ಧ್ವನಿ ಇಲ್ಲದವರ ಪರವಾಗಿರುವಂಥ ಒಂದು ಪಕ್ಷ. ಈ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಬೇಕಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಸೊ ಈಗಾಗಲೇ ಕಳೆದ 10 ತಿಂಗಳಿಂದ ಜರುಗಿದಂಥ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲೇ ಕೂಡ 2 ಗುಂಪಾಗೋದ್ರಿಂದ ನಾವಿಲ್ಲಿ ಸೋಲನ್ನು ಅನುಭವಿಸ್ಬೇಕಾಯಿತು. ಅವರು ಕೂಡ ಮತದಾರ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿಲ್ಲ, ಇದ್ದಾರೆ, ಸೋತಿರ್ಬೋದು ನಾವು. ಆದರೆ ನಮಗೆ 1,10,000 ನಮ್ಮ ಮತದಾರ ಕೂಡ ಇನ್ನೂ ಸೆಕ್ಯುಲರ್ ಮತದಾರ ಕೂಡ ಇನ್ನೂ ನಿಪ್ಪಾಣಿಲಿ ಇರೋದು ಭಾಳ ಸಂತೋಷದ ಸಂಗತಿ ಅದು. ಈ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಆ ನಿರ್ಣಯ ಖಂಡಿತವಾಗಿ ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಇದ್ದೇ ಇರ್ತೈತೆ. ಆ ಮತದಾರರು ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಪರವಾಗಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಬೆಂಬಲಿಸರದ ಅತಿಯಾದ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ. ಇನ್ನು ನೀವು ಹೇಳ್ದಂಗೆ ಸಮಸ್ಯೆಗಳಿದೆ ನಮ್ಮ ಎರಡು ಗುಂಪಲ್ಲಿ. BJP ಸಮಸ್ಯೆ ಏನಿಲ್ಲ, ನಿಮ್ಗಿರೋದು ನಮ್ಮ ಪಕ್ಷದಲ್ಲೇ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ. ವಸುದೇವ್ರು ಹೇಳ್ದಂಗೆ ಖಂಡಿತ ಇದೆ, ನಾವು ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕಾಗೋಲ್ಲ. ಸೊ ಒಂದು ಸರಿ ಮಾಡುವಂಥ ದಿವಸ ಖಂಡಿತವಾಗಿ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಬಂದೇ ಬರ್ತದೆ. ಸೊ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ನಿಮ್ಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ತೊಂದರೆ ಆಗದೆ ಈಗಾಗಲೇ ನೋಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಆದರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಕಣ್ಣು ತಪ್ಪಿ ಒಂದೊಂದು ಸಾರಿ ಆಗುವಂಥ ಪ್ರಸಂಗಗಳು, ಸಂಗತಿಗಳು ನಡೀತಾನೆ ಇರ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಕರ್ಕೊಂಡ್ಬಂದಿದ್ವಿ, ಅವ್ರು ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಮಾಡ್ಲಂತ ಅವ್ರನ್ನೆಲ್ಲ ಕಡೆ ಕರ್ಕೊಂಡ್ಬಂದು ನಿಮ್ಮ ಸಭೆ ಕೂಡ ಅವ್ರನ್ನು ಕರ್ಕೊಂಬರೋ ಉದ್ದೇಶ ಈ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ರೋಹನ್ ಇದ್ದಾರೆ, ರಾಜೇಶ್ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಇದೆಲ್ಲ ಬಡವರ ಸರ್ಕಾರ, ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿರುವಂಥ ಸರ್ಕಾರ, ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸರ್ಕಾರ ಅಂತ ನೀವು ಮನೆ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಹೇಳೋದು ಭಾಳ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಒಂದು ಅವಕಾಶ ಕೊಡಿ, ನಿಮ್ಮ ಭಾಗದ ಸೇವೆಯನ್ನು ಖಂಡಿತವಾಗಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಮ್ಮ ಜೊತೆ ಅವರು ಕೂಡ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ, ಸಹಾಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೇಳುತ್ತಾ, ಹಸ್ತದ ಗುರುತಿಗೆ ಅವ್ರ ಸೀರಿಯಲ್ ನಂಬರ್ 2 ಇದೆ. 2ಕ್ಕೆ ತಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯವಾದ ಮತಗಳನ್ನು ಕೊಡುವ ಮೂಲಕ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ವಿಚಾರಗಳಿಗೆ ಶಕ್ತಿ ತುಂಬುವಂಥ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಒಂದು ಶಕ್ತಿ ತುಂಬುವಂಥ ಚುನಾವಣೆ ಇದು ಇರೋದ್ರಿಂದ ತಾವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಬೆಂಬಲಿಸಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸು. ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ.
SCST मेळावा घेण्याची एक काल तर ठरलं रात्री आणि आज कार्यक्रम घेत आहे. इलेक्शन म्हटल्यानंतर थोडा वेळेचा त्रास होणार. मी माफी मागतो सगळ्या सर्व महिला वर्गांना. 5 पासून तुम्ही रस्त्यावर आहे, चालायचं. काही लोक राजकारण करतात, गेम करतात, तर त्यांनी त्यावेळी जत्रा दिवसला येते त्यांना दाखवूया आपण, सगळं दाखवत दाखवत दाखवूया. एक विषय असा आहे, ह्या भागाचे, या पूर्ण जिल्ह्याचे नेते, कर्नाटक राज्याचे प्रभावी मंत्री, कर्नाटक सरकारच्या एक अत्यंत प्रमुख मंत्री, दलित समाज, बहुजन समाज, अल्पसंख्याक समाज आणि सर्व गोर गरिबांचे नेते आणि ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नंतर एक दलित चळवळी बाबासाहेब विचार आधारावर चालवले एकमेव व्यक्ती असेल ते सतीश अण्णा जारकीहोळी. लक्षात, आम्ही विचार करत नाही सतीश अण्णा कुठे आहे, तिथं दलित समाज सदैव त्यांच्या पाठीमागे आहे, लक्षात घ्या. फक्त आता वेळेचे अभाव असल्या कारणानं जास्त वेळ घेत नाही. का म्हणजे अण्णा हा भाग हा नावाला राष्ट्रवादी, परंतु संपूर्ण ह्या भागामध्ये हे जारकीहोळीचं कुटुंबाचं लोक आहे, एवढं लक्षात घ्या. दुसरं कोण नाही, लक्षात घ्या. उत्तमअण्णा पाटील, त्यांचे वडील रावसाहेबदादा पाटील गेल्या 30 वर्षापासून त्यांच्या घरी 2-2 मुख्यमंत्री येऊन गेले. रावसाहेबदादा पाटील ह्या भागामध्ये सहकार चळवळीतून इतकं काम केले आणि त्यांच्या आश्रयाखाली हे संपूर्ण अनेक दिग्गज MLA इथं निवडून आलेले आहे, त्यांच्या आशीर्वाद आलेला आहे, लक्षात घ्या. तसेच त्यांच्याला पावलाला पाऊल त्यावेळी करूया. मी एक उत्तमाला आश्वासन देतो, जर करता आम्हाला जर पुढं भाग्य मिळेल नाही तर सतीश अण्णाचं फोटो लावून उत्तमाला आमदार केल्याशिवाय सोडत नाही, लक्षात घ्या. फोटो लावून करतो, लक्षात घ्या. परंतु अण्णा जे एकच विषय असा आहे, कम्युनिकेशन गॅप होत आहे. आपल्याला वेळेचा अभाव असल्यामुळे जिल्हा सांभाळताना आपण सगळ्याकडे जायला लागतंय, त्यामुळे थोडं आमचा भावना व्यक्त करायला आपल्याला वेळ नाही. म्हणून कायम काय होतंय, अशोक काय आमचंच आहे, उत्तम काय आमचंच आहे, म्हणून आपल्यावर अन्याय होत आहे. का म्हणजे आपला इतका समस्या मोठमोठा विषय तटाला आहे. गेल्या अण्णा 15-20 वर्षामध्ये ह्या भागामध्ये कमीत कमी अण्णा 4 बूथमध्ये 4000 हॉटेल्स आहे. बहुतेक मला असं वाटतंय महार, मांग, ढोर, चामर राहतेतನ್ನ. गेल्या वेळी अण्णा ह्या सभामध्ये बीजेपीची सभा होता, आम्ही येऊ दिलं नाही गाडी. एवढा आम्ही शौर्य दाखवलेलं आहे अण्णा, लक्षात घ्या. हे काँग्रेसवाले केलेलं नाही, राष्ट्रवादी लोक केलेलं आहे. त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे लक्षात. आमच्या भावभावामध्ये भांडण आहे अण्णा. ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಯಾರಾದ್ರೂ ವಿರುದ್ಧ ಬಂದಿದ್ರ ಅಣ್ಣ, ನಮ್ಮ ನಮ್ಮೊಳಗೆ ಏನಾದ್ರ ಸೋದರ ಸೋದರ ಒಂದು ಜಗಳ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಣ್ಣ. ನಮಗೆ ನೇರ ನಿಮಗಿರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಬ್ಯಾಲೆಟ್ ಪೇಪರ್ದಾಗ ಬರೋದು ಬಿಜೆಪಿ ಇರ್ಬೋದು, ಆದ್ರೆ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಯಾರಾದ್ರೂ ಇದ್ರೆ ಅದು ಅಂತಮ್ರಗತೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ವಿರೋಧ ಮಾಡ್ತಾರೆ. 5 ಗಂಟೆಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಬಂದು ಕೂತ್ರು ಅನ್ನ, ನಾ ಕೈ ಮುಗಿದು ಎಲ್ಲರ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರದ್ದು ಒಂದು ಭಾವನೆ ತಿಳ್ಕೊಡ್ರಿ ಅಣ್ಣ. ಅದಕ್ಕೆ ನಾ ಅಣ್ಣ ಒಂದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೇನೆ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ನಮಗೆ ಸ್ಪೆಷಲ್ ನೀವು ಟೈಮ್ ಕೊಡ್ರಿ. ಒಂದು ದಿವ್ಸ ನಾವು ಹಿಂಗೆ ಕೊಡ್ಲಿ, ಬೇರೆದವ್ರು ಯಾರು ದಯಮಾಡಿ ಯಾರೂ ಉಸಾಬರಿ ಮಾಡೋರ ಕೊಡ್ರಿ. 20-25 ಸಾವಿರ ಮಂದಿ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಕಾಣಲಿಲ್ಲ, ಚಾಲೆಂಜ್ ಐತಲ್ಲ, 25,000 ಮಂದಿ ನಾವು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದ ರ್ಯಾಲಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದ್ರ SC ST ಇರಲಿ, ಬ್ಯಾಕ್ವರ್ಡ್ ಇರಲಿ, ಉತ್ತಮ ನನ್ನ ಎತ್ತರದಾಗ ನಾವು ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಅನುವು ಮಾಡಿ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಣ್ಣ. ಯಾಕಂದ್ರೆ ಕೆಲವೊಂದು ಮಂದಿ ಹಿಂಗೈತನ್ನ, ನಿಮ್ಮ ಕಣ್ಣೊಳಗೆ ನಾವು ಶೈನ್ ಆಗ್ಬಾರ್ದು, ಉತ್ತಮನ ಇಷ್ಟ, ಇವ್ರ ಮಂದಿ ಅಷ್ಟ, ಈ ಮಂದಿನ ಖುಲ್ಲಾ ಮಾಡೋದ್ರ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಐತೆ ಕೆಲವು ಮಂದಿಯನ್ನ. ನಾ ಇದ್ದದ ಭಾವನೆ ಎಲ್ಲ ಹೇಳೋ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಂದು ಯಾರು ನಾವು ಇದ್ದ ನಾ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಯಾರು ಕೇಳಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ಅಶೋಕನ ಯಾನ ಇಲ್ಲ ಅಂತ ಯಾಕೆ ಕೇಳಕತ್ತಿ ಕೇಳ್ರಿ. ನನಗೆ ಸತೀಶನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತಾ ಅದಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡ ಪದ ನನಗೆ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ, ನನಗೆ ಯಾವುದೇ ಬೇಡಣ್ಣ. ಆದ್ರೆ ಒಂದು ಹೇಳ್ತೀನಿ, ಈಗ ಏನ ಕೆಲವೊಂದು ಮಂದಿ ನಮಗೆ ಗೇಮ್ ಮಾಡಕತ್ತಾರೋ ಇದು ಸರಿಯಲ್ಲ. ನೀವು ಎಲ್ಲರನ್ನೂ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ರಿ. ಮಲತಾಯಿ ಧೋರಣೆ ಬೇಡ ಐತೆ ನನಗೆ. ದಲಿತ ಸಮಾಜ ರಸ್ತೆ ಮ್ಯಾಗ ಬಿದ್ದಿಲ್ಲ. ನಾವು ಮನಸ್ಸು ಮಾಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಈ ನಿಪ್ಪಾಣಿ ನಕಾಶೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಚಳವಳಿಯಿಂದ ಬಂದಂಥ ಈ ಸಮಾಜ ಇದೆ. ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ 3 ಸಲ ನಿಪ್ಪಾಣಿಗೆ ಬಂದು ಹೋಗಿದಾರೆ, ಇಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಶ ಮಾಡಿ ಹೋಗಿದಾರೆ. ಆ ಪಾವನಾದ ನೆಲ ಇದನ್ನ ನೀವು ಅವರ ವಿಚಾರಧಾರೆ ಒಳಗೆ ಜಿಲ್ಲಾದ ಕ್ರಾಂತಿ ಮಾಡಿದಂಥ ಮನುಷ್ಯರಿದ್ದೀರಿ. ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ಇವ್ರಿಗಿರ್ಲಿ ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೇನೆ.